नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. वायू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, वायू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला उत्तरे येत असतील सर्वांनी कॉमेंट करत चलायचं आहे. बघा, वायू या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द बघा समीर या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा पहा. शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे. बघा, ज्याची किंमत होऊ शकणार नाही असे शब्द समूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, ज्यांची किंमत होऊ शकणार नाही असे म्हणजे अनमोल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, जन्मजात श्रीमंत असलेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, जन्मजात श्रीमंत असं म्हणजे गर्भश्रीमंत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, कुटीरचा योग्य अर्थ झोपडी या ठिकाणी कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, असतील चिते तर जमतील भूते. बघा, या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, असतील चिते तर जमतील भूते म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. एखाद्याकडे बघा धन दौलत संपत्ती असेल तर त्यांच्या भोवती बघा चार माणसे जमतात, या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ओनामा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ओनामा करणे. बघा, ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मी चित्रपट पाहत होतो. बघा, मी चित्रपट पाहत होतो वाक्य आहे, तर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अपूर्ण भूतकाळाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, गुरु उपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गुरु उपदेश या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, गुरु उपदेश बघा या शब्दामध्ये तर स्वर संधी या प्रकारची या ठिकाणी संधी आहे.
प्रश्न क्रमांक 9वा बघा, देवाहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? बघा, देवाहून या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? बघा, ऊनहून हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ऊनहून. बघा, ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक 10वा बघा, आमरण या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? आमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा, आमरण बघा या शब्दामध्ये अव्ययभाव समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा, सर्वांनी शांत बसावे या वाक्यामध्ये बघा आकर्मक भावे या प्रकारचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाजीपाला या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा, भाजीपाला या शब्दामध्ये बघा पुल्लिंग या प्रकारचं लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंबा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी सांगायचं आहे. बघा, या ठिकाणी आंबा या ठिकाणी शब्द आहे, आंबा या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी सांगायचं आहे. आंबाचा बघा आंबे या ठिकाणी अनेक वचन असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःख, आनंद, आश्चर्य यासारख्या बघा भावना प्रगट करणाऱ्या शब्द शेवटी खालीलपैकी कोणत्या प्रकारची विरामचिन्हे वापरतात? बघा, दुःख, आनंद, आश्चर्य यासारख्या बघा भावना प्रगट करणाऱ्या बघा शब्द शेवटी बघा या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी प्रामुख्याने विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, लोकांची बघा खालीलपैकी काय असते? बघा, लोकांची बघा या ठिकाणी गर्दी असते. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपला योग्य समूहवाचक शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायीने गवत खाल्ले. बघा, गायीने गवत खाल्ले अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. गायीने बघा ने ए शी हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? ने ए शी. बघा, ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा, मोते या ठिकाणी बघा विशेष नाम असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे.
बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी आपल्याला गटामध्ये न बसणारा शब्द ओळखायचा आहे. सौंदर्य, मित्रत्व, मांगल्य आणि नम्र. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 नम्र या ठिकाणी बघा गटामध्ये न बसणारा तो शब्द राहील. बाकीचे बघा तीन पर्याय आहे भाववाचक नाम या ठिकाणी या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे रे तुला लागलं का? बघा, अशा प्रकारचं वाक्य आहे. या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? बघा, अरे रे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक केवल प्रयोगी अव्यय या प्रकारचं अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा, हुशार, मूर्ख, भित्रा. बघा, यापैकी विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा, हुशार, मूर्ख, भित्रा वरीलपैकी सर्व या ठिकाणी विशेषण आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, पंकजचा बघा कमळ या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपराधी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अपराधी. बघा, अपराधीचा बघा निरपराधी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील नास्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, खापर फोडणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला खापर फोडणे. बघा, खापर फोडणे म्हणजे दुसऱ्याला दोष देणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बाळकडू. बघा, बाळकडू या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे बाळकडू. बघा, लहानपणापासून बघा लागलेले वळण. बघा, या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, नाल, लुकन, ताळा. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. नाल, लुकन, ताळा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून बघा मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा, तेलुगू या भाषेमधून बघा मराठी या भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाह वा, शाबास, अरे रे. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, तर हे शब्द पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा केवल प्रयोगी अव्यय या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला बघा खालील शब्दापैकी बघा कोणता एक शब्द आहे जो शब्द भाववाचक नाम नाही आपल्याला ओळखायचा आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा शहाणा या ठिकाणी बघा भाववाचक नाम नसले या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपल्याला गुण विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा चार पर्याय आहेत, यापैकी आपल्याला गुण विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखाय गुण विशेषण. बघा शूर सैनिक या ठिकाणी गुण विशेषण या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, मी भोजन केले होते. बघा मी भोजन केले होते या ठिकाणी वाक्य आहे, तर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी भोजन केले होते. बघा पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वृद्ध हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? वृद्ध. बघा तद्भव शब्द या ठिकाणी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील बघा शब्द समूहाचा या ठिकाणी अर्थ स्पष्ट करणारा या ठिकाणी आपल्याला शब्द निवडायचा आहे. स्वतःच्या मनाप्रमाणे विचार केलेला या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगाय. स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार. बघा मनकवडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा खालीलपैकी कोणत्या कोणत्या एका शब्द या ठिकाणी तद्भव शब्द या ठिकाणी असे म्हणतात. बघा तद्भव शब्द असे खालीलपैकी कशाला म्हणतात? तद्भव शब्द. बघा मूळ संस्कृत शब्दाच्या रूपामध्ये बदल होऊन आलेला शब्द म्हणजेच या ठिकाणी तद्भव शब्द असो. मूळ संस्कृत शब्दाच्या रूपामध्ये बदल होऊन जो शब्द येत असतो त्यांना बघा तद्भव शब्द या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा, शारीरिक शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संधी होणाऱ्या बघा शब्द बघा संधी होणाऱ्या अक्षरापैकी पहिले अक्षर बघा कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी म्हणतात? बघा संधी होताना बघा बघा संधी होणाऱ्या अक्षरापैकी बघा पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो तर त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी म्हणतात? त्यांना पूर्वरूप या प्रकारची संधी म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्योदय. बघा या ठिकाणी योग्य विग्रह आपल्याला करायचा. सूर्योदय, सूर्य प्लस उदय, ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा तो माझ्याहून बघा 7 वर्षांनी मोठा आहे. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. माझ्याहून बघा ऊन हून बघा हे प्रत्यय या ठिकाणी बघा पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजय निबंध लिहितो. बघा विजय निबंध लिहितो वाक्य आहे, या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. बघा कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? केशव कुमार बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार.
बघा, केशव कुमार बघा हे टोपण नाव प्रल्हाद केशव अत्रे यांच्या या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भार्या या शब्दामध्ये पुढीलपैकी बघा भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भार्या बघा, भार्या म्हणजे बघा पत्नी. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे. बघा, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवितेची रचना करणारी बघा कवितेची रचना करणारी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, कवयित्री. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाहार द्वंद्व समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. समाहार द्वंद्व समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी मीठ भाकर बघा हा शब्द समाहार द्वंद्व समास यांचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक स्पष्टीकरण द्यायचे असल्यावर खालीलपैकी कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? बघा, काही स्पष्टीकरण द्यायचं असेल तर कोणत्या प्रकारचं विरामचिन्ह वापरतात? अवतरण चिन्ह या प्रकारचं या ठिकाणी चिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असे. बघा, मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असे वाक्य आहे, तर हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे बघा 10,000 प्रश्नाचं बघा एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती जर कोणाला अतिसंभाव्य प्रश्न पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व हे PDF पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.